हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते माझं चॅनल पूजाज मॅजिक फिंगर्समध्ये. नेहमी नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आले एकदम पौष्टिक असे मुगाचे डोसे आणि उत्ताप्पा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि हो, रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. एकाच पिठापासून हे डोसा आणि उत्ताप्पा दोन्हीही पदार्थ बनतात, तर तुम्ही व्यवस्थितपणे प्लॅन करून 2 दिवशी हा एकाच पिठाचा नाश्ता बनवू शकता. सुरुवातीला मी इथे 1 कप हिरवे मूग घेतलेत आणि त्यामध्ये अर्धा कप तांदूळ घेतलेला आहे. हे आपण 4 ते 5 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुतल्यानंतर साधारण 6 ते 7 तास याला आपण भिजत ठेवायचं आहे. भिजत ठेवल्यानंतर हे एकदम सॉफ्ट होतात आणि डोसे फुलायला सुद्धा खूप छान मदत होते. तर आता मी याला 6 तास भिजत ठेवते. 6 तासानंतर तुम्ही बघू शकता मूग आणि तांदूळ अगदी व्यवस्थितपणे भिजलेले आहेत. आता आपण मिक्सरवर याची पेस्ट करून घेऊया. यासाठी मी इथे हे मूग आणि तांदूळ भिजलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. त्याचसोबत 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि याचं आपण बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही गरज पडली तर थोडंसं पाणी वापरू शकता, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. कन्सिस्टन्सी इथे तुम्ही बघू शकता याची. आता यामध्ये मी ॲड करते साधारण पाव कप दही. दह्यामुळे जाळी खूप छान पडते, तसंच मिश्रण आपलं फर्मेंट व्हायला सुद्धा थोडीशी मदत होते. आता मी घालते चवीनुसार मीठ आणि हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही पुन्हा एकदा याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता मी डोशाचा तवा गरम करायला ठेवलाय, त्यावर थोडंसं मिठाचं पाणी शिंपडून आपण हे मिश्रण त्यावर पसरायचं आहे.
आणि मी आता यावर वरून थोडंसं तेल सोडते. दोन्ही बाजूने सुद्धा आपण याला व्यवस्थितपणे फ्राय करतोय. खूपच सुंदर अशी जाळी पडलेली आहे आणि मधला भाग छान कुरकुरीत सुद्धा झालेला दिसतोय. तर हा आपला डोसा, मुगाचा पौष्टिक डोसा तयार आहे. तुम्ही चटणी आणि सांबारसोबत सर्व करू शकता. आता त्याच पिठामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि आपण हे सगळं मिक्स करून घेतोय. वरून मी ॲड करते अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं वर गरम पाणी घालायचं आहे आणि हे आता व्यवस्थितपणे फेटून घ्यायचं आहे. तवा तर आपला गरम आहेच. तव्यावर मी टाकते थोडंसं तेल आणि यामध्ये आपण हे वरून मिश्रण घालतोय. उत्तप्प्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुम्हाला हवी तशी ठेवू शकता. आणि आता वरून थोडंसं तेल टाकून आपण ह्याला कव्हर करायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर मी याला पलटून घेते. खूपच सुंदर असा हा मुगाचा पौष्टिक असा उत्ताप्पासुद्धा तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा. सोबतच माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.